क्या हो गया? छोड़िए ना, क्या बोला है उसको? अकेलेगा तो क्या करेगा? वो तो बोल रहा है ना बार बार.
अरे, समझता नहीं तुम लोगों को, एक बार बताया तो.
बबलू भाई, तू हट. ए, तू हट ना बबलू. ए, थांब नाही का गाडी? हा, लाव लाव लाव.
अरे लाव लवकर.
ए, तू हट रे.
ए अरे, एका लाव की. कसं वाटलं स्वागत?
एक नंबर.
एक नंबर ना?
धन्यवाद.
दुसरी कुठे गेली? स्वागत कसं वाटलं?
एक नंबर.
एक नंबर ना?
एक नंबर.
स्वागत कसं वाटलं?
एकदम छान.
छान ना? गोपी शेठ, स्वागत कसं वाटलं?
एक नंबर.
एक नंबर ना? काजू कतली आणली ना?
आणले आणले, 2
बरं मंडळी, सगळ्यात जास्त हे बघा. हा, स्वागत राहिले अजून. ते बघ, ते बघ. कसं आहे स्वागत? ए खतरनाक स्वागत या ठिकाणी गुड्डू आणि बबलूनी केलेलं आहे. 2000 रुपये खर्च करून खास त्या माणसाने काजू कतली आणलेली आहे. 1 किलोची, 1 का 2 किलोची काजू कतली आणायला चार माणसं गेली होती. त्यातली हे एक मेंबर आहे, हे एक मेंबर आहे, इकडं हा एक मेंबर आहे आणि हे एक मेंबर आहे. मंडळी, तर या ठिकाणी ही आपली काजू कतली दिसतीये, एकदम भारी नायकवडीची काजू कतली आहे. सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे मित्रांच्या आग्रहा खातर सगळ्या मित्रांना खायला भेटावं म्हणून ह्या चार सवंगड्यांनी मिळून सगळ्या पोरांसाठी वाघोलीत जाऊन काजू कतली आणलेली. एकदा जोरदार टाळ्या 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 टाळ्या. वा वा. तर मग आता खायचं का मग? कारण मागचा अर्धा तास सगळी पोरं पाणीच पित येते. हा, बघू एकदा एकदा दर्शन दाखवा. हा, आता कसं एकदम मस्त वाट. मंडळी, इथं या काजू कतली खायला. हे का, एका भाऊने तर संपावली, दुसऱ्याला आलाय तो. यांनी दोन दोन संपावल्यात. इकडं दुसरी, इकडं अजून दोघं राहिल्यात आणि हे बी राहत्यात. तर मग आता क्षणाचा विलंब नाही करता आपण खायला चालू करू, कारण मला जर राहिली नाही तर मग मला एकच खायला लागेल.
शैलेश यांच्या आग्रहास्तव बबलू पेंटर यांनी आज फटाक्याचा बॉक्स आणलेला आहे. तरी आपण ते कसं असतं याचं जिवंत उदाहरण पाहू.
हा.
शैलेश भाई.
शैलेश भैयानू, शैलेश भैयानू.
ए, उठ रे, उठ रे. शैलेश, शैलेश
नो.
शैलेश भाई, नू.
ए, तू असे कर.
ए, उठ उठ.
ते येडपाटे काय ते बॉम्ब.
ए,
तिकडे गेले बघ आतमध्ये. ए, इकडे ए, इधर मत बजाओ.
काय झालंय तिथं?
अरे ते फटाकडे फटाकडे गेले. अरे समझता नहीं तुम लोगों को, एक बार बताया था. हाँ. दोन में.
बाबल्यानले हाऊस हाऊस आणलं होतं.
सरकार जमा.
डायरेक्ट सरकार जमा झालं.
सरकार जमा झाले आता.
तर खतरनाक खतरनाक ठोरे.
सरकार जमा.
तुम्ही जमा का केलं? पण जमा का केलं?
उद्यासाठी पाहिजे. उद्या कोण आणीन मग? त्याच्यामुळे ठेवलंय मी. बरोबर आहे.
सरकार जमा.
सरकार जमा करून घ्या.
मी येतो. तर मंडळी, तुम्हाला ही समोर जी व्यक्ती दिसते, ह्या व्यक्तीसाठी एक माणूस रडलाय का फक्त या माणसाने एकदा फटाका वाजवा, तो म्हणजे आपला हा बबलू. मग काय म्हणाय म्हणजे हा माझा चकुला आणि चकुल्याचा बाप.
ते अजून परत म्हणते बजावणार.
हा.
ए
काय बाकी मासी बाकी मासी चलिए ना, आज तो मासी चलना चाहिए.
बजाने का बजाओ, नहीं तो फिर ए
लागे रे झालं जी.
आज के दिन रुकी है, आप माची जला दिए, बस माची जला दिए.
ए, काका.
मेरे कबाव को बोलूंगा अभी रेट को.
रेट नको.
बोलूंगा एक बार अभी.
हाथ पकड़.
चल बहनू.
उसका बाग है ना.
क्या रे?
लाव पटकन. लाव दे ना ते.
लगा दे.
ऊपर जाएगा ये ना, ऐसा ऊपर जाता है क्या?
हो
तो कैसा काय अंदर?
ओ सुन ना, इसका पप्पी पप्पी एक ले वो आएगा.
शर्मा गए, शर्मा गए.
नाही, इकडे काय तिकडे.
बाबू घे आपलं तिकडं वाजू आपलं.
गेले गेले स्वागत.
सरकार जमा झालं तर परत आले आता बाहेर.
नाही नाही, नाही, नाही. ए, उसको रुका नहीं बोलो.
आणि अंत झालेला आहे ते.
नाही, पेटेल,
अंत झाले.
ए, नाही.
तर मंडळी, अशा पद्धतीने बबलूनी शैलेश भैया नूचा अंत करून टाकलेला आहे.
दुराळा झालेला आहे.
बबलू, बबलू खुश का आता? बबलू खुश का?
नाही, त्याने काडी नाही लावली.
ए यार, तू काडी नाही लावली राव.
उद्या लावणार, उद्या लक्ष्मी पूजन आहे.
उद्या लक्ष्मी पूजन आहे का? ए बबलू.
उद्या 4000चा फटाकडा मी उद्या 4000चा आणलं ना, मग पेटवतो.
चालतंय, त्याला मी पेटव त्याच्यासोबत.
4000 का लेके आओ कल, मैं पिटा दिला का काय?
ए बबलू, देखो अभी ऑन कैमरा, ऑन कैमरा बोल रहे हो, ऑन कैमरा है. देख, ऑन कैमरा बोल रहे हो.
सीआईडी का ऑन कैमरा है इधर.
क्या करता है अभी देख, लाता है क्या फिर? लाएगा ना 4000 का?
अरे इसको कुछ भी.
सलेबिया के लिए जान दे
ये सब करता है ना.
अगो ओ, थांबा थांबा, काय काय क्या?
सलेबिया के लिए जान दे सकता हूँ.
जान.
शैलेश भाई नो.
प्यालाय ना आता, 90 मारल्यामुळे काय ज्यांना नाही का पार काय करीत केल्यामुळे.
तर मंडळी, काय म्हणजे कसं वाटलं म्हणजे?
एक नंबर वाटलं.
हे एवढं सगळं फटाके वाजवले. आता सगळ्याच्या वतीने ना तुम्ही बोला, इकडून या जरा, थोडा उजेडात दिसन.
काय सांगू?
म्हणजे आता हे बबलूनी फटाके वाजवले, हे एवढं काजू कतली आणली, तर म्हणजे कसं वाटलं काय?
बबलू उद्या परत 4000 रुपयाचे फटाकडे आणणार आहे. आणि शैलेश उद्या मग पावशेर आणणार आहे काजू कतरी.
हा का? नक्की का?
सगळ्यांनी मिळून एन्जॉय करू. 4000चं फटाकडा आणणार आहे उद्या.
पण मान दिला पाहिजे.
त्याच्यासाठी टाळ्या वाजवा.
मान दिला पाहिजे पण.
टाळा वाजवा, टाळा वाजवा, टाळा वाजवा.
टालिया, बबलू के लिए टालिया.
हा.
टालिया हो गया.
तर मंडळी, अशा पद्धतीने आपला आजचा ब्लॉग एडिट करतोय, म्हणजे कट करतोय, कारण राहिला एपिसोड पुढच्या वेळेस करू.
राहिलेला एपिसोड उद्या.
या या, तुम्ही पण या. हा.
राहिलेला एपिसोड पुढच्या वेळेस करू.
हा, ते लाईक शेअर सबस्क्राईब सांगा ना.
येस.
यस नाही, लाईक शेअर सबस्क्राईब सांगा हो.
लाईक शेअर सबस्क्राईब करा.
लाईक सोबत काय करा? लाईक सोबत काय करा?
हा हा, इक हा.
लाईक करा.
लाईक करा.
भाऊ शेअर करा. दुसरं सांग ना. शेअर करा.
करा ना.
हा.
लाईक करा.
हा.
सबस्क्राईब करा.
हा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
गोपी सरपंच है.
सरपंच बोला.
सरपंच है ये.
असं असं करतोय.
लाइक करा, करा.
हाँ, अभी तू बोल बबलू, हाँ.
गोपी भैया सरपंच है हम लोग का गांव का इधर
अरे, तेरे को क्या बोल रहा है? लाइक, शेयर, सब्सक्राइब बोल.
ओके है.
ऐसा कर, ऐसा. ए बबलू, ऐसा कर, ऐसा.
ऐसा करेगा नहीं था.
हा, ओके. तर ए गुडू, गुडू, ऐसा कर. तर मंडळी, चला, भरपूर झाली मजा मस्ती. भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.